नमस्कार, Bhakti Priya चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. हनुमान जयंतीच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा. यंदा हनुमान जयंती तेवीस एप्रिल मंगळवारी रोजी येत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हनुमानजींचा आणि आंब्यांच्या पानांचा काय संबंध आहे, तसेच प्रत्येक शुभ कार्यात पूजेत आंब्यांच्या पानांना का इतके महत्त्व दिले जाते, तसेच आंब्याच्या पानांचे काही उपाय पाहणार आहोत जे आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर करतील. हिंदू धर्मात वेगवेगळ्या देवी देवतांची वेगवेगळ्या प्रकारे पूजा केली जाते. त्यासाठी वेगवेगळे साहित्यही वापरले जाते. पूजेसाठी अनेक फुले आणि पाने वापरली जातात, जी शुभ मानली जातात. आज आपण आंब्यांच्या पानांबद्दल जाणून घेणार आहोत, ज्याचा उपयोग लग्न, गृहप्रवेश तसेच कोणत्याही शुभकार्यात आणि पूजेमध्ये केला जातो. आंब्यांच्या पानांशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. आंब्यांच्या पानांना धार्मिक तसेच वैज्ञानिक महत्त्व आहे, ज्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत की प्रत्येक पूजेमध्ये आंब्यांची पाने इतकी महत्त्वाची का असतात. आंब्यांचे लाकूड हवन सामग्री वातावरणात शुद्धी आणते आणि सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते. तसेच आंब्यांच्या पानांचा उपयोग पूजेत का केला जातो, आंब्यांच्या पानांची पूजा का केली जाते. आंब्याचे झाड मंगळाचा कारक आहे. आंब्याचे झाड हे मेष राशीचेही कारक मानले जाते, म्हणूनच आंब्यांच्या पानांचा शुभकार्यात वापर केला जातो आणि आंब्यांच्या पानांशिवाय पूजा पूर्ण मानली जात नाही. आंब्यांच्या पानांचा वापर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर तोरण लावल्यास कोणतीही नकारात्मक ऊर्जा आत प्रवेश करू शकत नाही. प्रत्येक व्यक्तीने घरात प्रवेश केल्याने त्याच्यासोबत केवळ सकारात्मक ऊर्जाच घरात प्रवेश करते. आंब्याची पाने कलशात ठेवण्यासाठी देखील वापरली जातात आणि पूजा पद्धतीमध्ये फक्त आंब्याची पाने अर्पण करण्यासाठी ठेवली जातात. कलश बनवण्यासाठी नारळावर आंब्यांची पाने ठेवली जातात, हे सर्वांना माहितीच आहे. तर आपण अजून आंब्यांच्या पानांचे महत्त्व आणि उपाय जाणून घेणार आहोत. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. आंब्यांच्या पानाचे धार्मिक श्रद्धेनुसार महत्त्व. धार्मिक मान्यतेनुसार आंबा हे हनुमानजींचे आवडते फळ आहे. कोणतीही पूजा करताना आंबा आणि आंब्याची पाने वापरली की तिथे हनुमानजींची विशेष कृपा राहते असे मानले जाते. त्या ठिकाणी नकारात्मक शक्तींचा प्रभाव पडत नाही. वाईट शक्ती शुभकार्यात अडथळा आणू शकत नाहीत असेही म्हणतात. त्यामुळे प्रत्येक कार्य सफल होतं. याशिवाय निसर्गाशी माणसाचं नातं अबाधित राहावं यासाठीही आंब्यांच्या पानांचा पूजेत वापर केला जातो.
आंब्यांच्या पानाचे वैज्ञानिक महत्त्व. आंब्यांच्या पानाबाबत शास्त्रीय संकल्पना अशी आहे की कोठेही आंब्याची पाने वापरली जातात तेथे सकारात्मक ऊर्जा संचारते. आंब्याच्या पानांमध्ये मधुमेह बरा करण्याची क्षमता असते. आंब्याची पाने पचनासाठी आणि कर्करोगासारख्या गंभीर आजारांसाठी अत्यंत उपयुक्त मानली जातात. आरोग्याच्या दृष्टिकोनातून आंब्याची पाने खूप उपयुक्त आणि फायदेशीर ठरतात. आंब्याच्या पानांमध्ये चिंता आणि तणाव दूर करणारे घटक असतात. त्यामुळे आपल्या विचारांमध्ये शुद्धता येते आणि आजूबाजूचे वातावरण सकारात्मक बनते. यामुळेच प्रत्येक शुभकार्यात आंब्यांच्या पानांचा वापर केला जातो. ज्योतिषशास्त्रात आंब्याच्या पानांचे अनेक उपाय सुचवले आहे. या उपायाने जीवनातील सर्व समस्या आणि त्रासांपासून मुक्ती मिळते. भाग्य उजळण्याशिवाय वास्तुदोष दूर करण्यासाठी आंब्यांच्या पानाचा उपाय प्रभावी ठरतो. आंब्यांच्या पानांचा उपाय करून व्यक्ती कर्ज आणि इतर संकटातून मुक्त होऊ शकते. जर तुम्ही आर्थिक समस्यांसह इतर संकटांमुळे त्रस्त असाल तर पुढील उपाय नक्की करून पहा. तुमच्या घरावर जर कोणी नकारात्मक शक्तीचा प्रयोग केला असेल तर घरामध्ये नकारात्मकता निर्माण होते. या समस्येत घरामध्ये हवन करत आंब्यांच्या पानांचे तोरण घराच्या मुख्य दरवाजावर टांगा. यामुळे नकारात्मक शक्ती दूर होईल तसेच घरात सुखसमृद्धी नांदेल. जर तुम्ही बऱ्याच दिवसांपासून आर्थिक समस्यांनी त्रस्त असाल तर आंब्यांच्या पानांचा उपाय प्रभावी ठरतो. यासाठी अकरा आंब्याची पाने घ्यायची आहेत आणि त्यांना कच्च्या सुतामध्ये बांधायची आहेत. यानंतर ते मधात बुडवायची आणि ही पाने महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करायची. या उपायाने पैशाशी संबंधित समस्या दूर होते आणि घरात सुखशांती नांदते. घरात भांडण, अशांतता आणि आर्थिक संकट असल्यास सोमवार ते शुक्रवार कोणत्याही दिवशी पूजेच्या वेळी आंब्यांची पाने घेऊन पाण्यात बुडवून ठेवा. त्यानंतर पूजा झाल्यानंतर या पानांनी घरात पाणी शिंपडायचे. या उपायाने व्यक्तीचे रोग आणि दोष दूर होतात. तुम्हाला शत्रुपीडा किंवा इतर रोगाचा त्रास होत असेल तर मंगळवारी आंब्यांच्या पानांवर चंदनाने जय श्रीराम लिहा. आता ही पाने हनुमानजींना अर्पण करा. आता हनुमान जयंती येतच आहे, तर त्या दिवशी हा उपाय नक्की करा. हनुमानाची कृपा लाभत जीवनातील सर्व संकटे दूर होतात. तुम्हाला जीवनात कायम कोणत्या ना कोणत्या अडचणींचा सामना करावा लागतो. यासह प्रत्येक कामात अडथळा येत असेल तर आंब्यांच्या झाडांच्या मुळांना पाणी अर्पण करा. आंब्याच्या झाडाला नमस्कार करा आणि मनात तुमची इच्छा पूर्ण सांगा. या उपायाने यशाचा मार्ग खुला होईल.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.